माझ्याकडे बरेच लोक येतात की वल्लभ, माझ्याकडे पैसे तर येत आहेत प्रॉपरली, पण ॲक्च्युली आहेत ना काही राहत नाही माझ्याकडे आणि माझ्याकडे बरेच कर्ज झालेले आहेत. त्यानंतर मला ना जास्त पैसे कदाचित कमवावे लागतील. तर मी त्या लोकांसाठी हा बोलत आहे की ज्या लोकांना वाटतं की जास्त पैसे आल्यावर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार, राईट? तर मला त्यांना तेच सांगायचं आहे की मी तुम्हाला एक सिम्पल एक्झाम्पल सांगतो आहे की फॉर एक्झाम्पल बोलतात ना की आपण एक लहान मुलांचं एक एक्झाम्पल घेऊया की एक लहान मुलगा आहे आणि त्याचे वडील आईस्क्रीम घ्यायला जातात त्याच्या मुलासाठी आणि त्या मुलाला आईस्क्रीम देतात, व्हॅनिला वगैरे जे काही आईस्क्रीम असेल ते, आणि त्या लहान मुलग्याला ते आईस्क्रीम देतात. आईस्क्रीम घेतल्यानंतर मुलगा खुश होतो आणि त्यानंतर तो बोलतात ना ते रस्त्यावरती चालत असतात आणि तो आईस्क्रीम पडतो त्याच्या हाताने. तर आता तो रडतो की मला आईस्क्रीम पाहिजे, मला आईस्क्रीम जास्त आत्ताच पाहिजे. तर बाबा थोडेसे बोलतात ना, त्याचे फादर थोडे इमोशनल होतात आणि ऑब्व्हियसली तेच करणार आणि जातात आईस्क्रीमला परत, चला त्याला आईस्क्रीम देऊया. आणि आता तो मुलगा बोलतात ना एक आईस्क्रीम नाही, त्याला वाटतं की बाबा मला 3 आईस्क्रीम पाहिजे, कारण की त्या आईस्क्रीमवाल्याने त्याला बोललं की तिथे एक ऑफर बघितली तर 3 आईस्क्रीम तो पाहिजेल असं बोलला. तर बोलतात ना की तुम्हाला काय वाटतं की आता त्याचे बाबा त्याचा एक आईस्क्रीम तो सांभाळू नाही शकत, तर 3 आईस्क्रीम त्याला घेऊन देणार का? तुम्ही मला माझ्यावर अग्री कराल की ऑब्व्हियसली जर तो एक आईस्क्रीम सांभाळू नाही शकत तर तसंच तो 3 आईस्क्रीम कसा सांभाळू शकतो, आणि तसेच त्याला बाबा त्याची आईस्क्रीम घेणार नाही. तसेच काही लक्षात ठेवा, जर जे लोकं बोलतात ना की माझ्याकडे एवढे एवढे चांगला पगार आहे, चांगली पोझिशन आहे, चांगला जॉब आहे, पण माझ्याकडे पैसे टिकत नाही, तर प्रॉब्लेम काय माहिती आहे की जास्त पैसा नाही आहे, करेक्ट आहे, की तुम्हाला जो युनिवर्सनी जे काही दिलेलं आहे ते तुम्हाला प्रॉपरली एक दिलेलं आहे, करेक्ट आहे. प्रॉब्लेम कुठे आहे की तुम्हाला मॅनेज करता येत नाही. प्रॉब्लेम कुठे आहे की तुमचा बोलतात ना मनी मॅनेजमेंट चुकीचं आहे, तुमच्याकडे पर्सनल फायनान्स नाही आहे, तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंग नाही आहे. तर तुमच्याकडे एवढं सगळं असूनसुद्धा जर तुमच्याकडे बोलतात ना लाखो रुपयांचा डेप्थ आहे, कर्ज आहे, तर तुमच्या फायनान्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. जसं त्या मुलगा बोलतात ना एवढं आईस्क्रीम देऊनसुद्धा त्यांनी सांभाळू नाही शकत, तसं तुमच्याकडे जो पैसा आहे ना, बोलतात ना की देव तुम्हाला अजून युनिवर्स what ever जे सुपर पॉवर काही असो, तर तुम्हाला एवढा पैसा दिलेला आहे आणि जर तुम्ही सांभाळू नाही शकत तर तुम्हाला जास्त पैसा युनिवर्स देईल का? जसे त्या बाबाने त्याला 3 आईस्क्रीम दिलं नाही, तसं युनिवर्स तुम्हाला पैसा देईल का? तर प्रॉब्लेम तुम्हाला आपल्या मनी मॅनेजमेंटमध्ये आहे, लक्षात ठेवा. तर गाईज मी हा फक्त स्पेसिफिकली त्यांनाच आहे की त्यांना असं वाटतं, त्यांना मिथ वाटतं की जास्त इन्कम सोर्स त्यांना बोलतात ना पैसे कमवून देणार. Yes, multiple source of income गरजेचं आहे, राईट आहे, पण सर्व जागेवरती नाही आहे.
मी म्हटलं नेणार होते, म्हटलं मला
फर्स्ट तुम्ही तुमचं मनी मॅनेजमेंट फिक्स करा, तुमचं पर्सनल फायनान्स फिक्स करा, तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग चांगलं करा, then go for the multiple income sources. तर हा मला तुम्हाला आज मेसेज द्यायचा होता. तर thank you very much.